अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, श्री रामनवमी खरं तर प्रत्येक महिन्यात येणारी जी नवमी तिथी आहे ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मात्र आज असणारी जी नवमी आहे ती विशेष महत्त्वाची आहे, कारण चैत्र महिन्यात असणारी ही श्री रामनवमी आहे. बघा, आजचा जो दिवस आहे हा श्री रामप्रभूंना प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपवण्यासाठी आणि घरात सकारात्मकता बरकत आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या श्री रामनवमीचा एक विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, सायंकाळी तुम्हाला कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. ज्या वस्तूंचा धूर आजच्या या दिवशी म्हणजे नवमीच्या तिथीला घरात झाल्याने घरामध्ये असणाऱ्या सर्व नकारात्मक शक्तीचा नाश होईल, घरातील दारिद्र्य संपून जाईल, घरातील गरिबी कुठेतरी कमी होत जाईल, खूप कर्ज असेल तर कर्ज कुठेतरी हलकं होत जाईल, रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येत राहील. बघा, नवमी तिथी ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. आज योगायोगाने चैत्र महिन्यातील नवमी आणि रामनवमी दोनही योग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. तसं तर दररोज मी तुम्हाला नेहमी सांगते की रोज जसं नित्यसेवा करतो तसं रोज एक तरी वडी कापराची आपल्या घरामध्ये जाळायची, नुसती एक वडी तरी देवघरामध्ये कापराची जाळायची, ज्यामुळे आपल्या घरात कुठलीही बाधावास करत नाही, घरामध्ये शत्रुपीडा राहत नाही, घरात कुठला वास्तुदोष राहत नाही, घरात मुलांची किरकिर असेल, चिडचिडपणा असेल, हे सगळं काही संपून जातं आणि घरात सकारात्मकता येते. पण आपण खूप बिझी असतो, प्रापंचिक काम असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, त्यानिमित्त आपण इतके बिझी असतो की आपल्याला रोज ह्या गोष्टी करता येत नाही. पण जेव्हा विशेष तिथी आणि विशेष मिती असते या दिवशी जरी तुम्ही हे काही उपाय आणि सेवा केल्या ना तर आयुष्यात लाखो पटीने आपल्याला त्याचा लाभ होतो. बघा, आता सायंकाळी आपल्याला काहीही झालं, कितीही तुमच्याकडे वेळ नसेल किंवा कितीही बिझी असलात तरी तुम्हाला पाच मिनिटं काढून हा उपाय आवर्जून करायचा आहे. या उपायाने सर्व वास्तुदोषातून मुक्तता होईल, शत्रुपीडेतून मुक्तता होईल. कुणी जर तुम्हाला काही त्रास देत असेल तर ते त्रास संपून जातील, तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी कमी होईल, दारिद्र्य संपेल आणि घरात सकारात्मकता येईल. घरातील जे वातावरण आहे हे वातावरण वातावरण सॉरी घरातील जे वातावरण आहे ते सुखाचं होईल. घरामध्ये सकारात्मकता आल्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा ओघ वाढत राहील, घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील. आता काय उपाय आहे, कापरासोबत कुठल्या वस्तू जाळायच्या आहेत हे पुढे सगळं मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आज सायंकाळीच्या वेळी म्हणजे पाचच्या पुढे तर रात्री नऊच्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक छोटंसं मातीचं भांडं किंवा ज्यामध्ये तुम्ही नेहमी कापूर जाळता ते भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला तुळशीची थोडीशी माती ठेवायची. जिथे आपण तुळस लावलेली आहे तुळशीच्या बाजूची थोडीशी माती काढायची आहे आणि माती तुम्हाला त्या भांड्यामध्ये किंवा त्या वस्तूमध्ये घालायची आहे. याच्यावरती चार ते पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. थोडीशी अगदी अर्धी किंवा एक शेणाची जी गोवरी असते ही ठेवायची आहे. ज्यांच्याकडे शेणाची गोवरी नसेल, सॉरी गाईच्या शेणाची गोवरी नसेल तर त्यांनी गाईचं शुद्ध तूप घातलं तरीही चालेल. गाईचं तूपही आहे आणि गोवरीही आहे तर त्या दोनही वस्तू घाला. याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला सात अख्ख्या लवंग घालायच्या आहेत, सात अख्खे काळे मिरी घालायचे आहेत, दोन तुम्हाला जे वेलदोडे असतात बघा हिरव्या रंगाचे, हे दोन अख्खे वेलदोडे घालायचे. ह्या सर्व वस्तू त्या भांड्यामध्ये घातल्यात की त्याच्यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे, कापूर प्रज्वलित झाल्यानंतर यामधून एक धूर यायला सुरुवात होईल. हे सगळं तडतडायला लागेल, प्रज्वलित व्हायला लागेल. जसं हे पेटायला लागेल तसं तुम्हाला याच्यामध्ये अकरा तमालपत्र घालायचे आहेत. प्रत्येक तमालपत्रावरती श्रीराम, प्रत्येक तमालपत्रावरती श्रीराम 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 हा एक शब्द लिहायचा आहे. कुंकवाने किंवा हळदीने बोटाने लिहिला तरीही चालेल किंवा मग एखादी मोरपंखाची काडी असेल, अगरबत्तीच्या अगरबत्तीची काडी असेल त्याने तुम्ही या पानावरती श्रीराम असं लिहिलं तरीही चालेल. अकराही तमालपत्रावरती श्रीराम असं लिहायचं आहे आणि जे तुम्ही साहित्य घेतलेलं आहे ते पेटायला लागल्यानंतर त्या आगीमध्ये एक एक तमालपत्र सोडायचं आहे. बघा, नवमी आणि अष्टमी या दोनही तिथी होमासाठी महत्त्वाच्या असतात. आता आपल्याला होमाचं बऱ्याच वेळा माहिती नसतं काय करायचं कसं करायचं. बरेच लोक, असंख्य लोक होम करतात. जिथे लक्ष्मीची मंदिरं असतात तिथे आवर्जून अष्टमी आणि नवमीच्या दिवशी होम हवन केलं जातं. आता आपण जरी तिथे जाऊ शकलो नाही किंवा घरी कसं करायचं हे कळलं नाही तरी या उपायाने तुम्हाला होमातून जे पुण्य लाभणार आहे ते पुण्यही लाभेल आणि होमातून जी सकारात्मकता भेटणार आहे ती सकारात्मकताही भेटेल. म्हणून आपल्याला एक एक तमालपत्र त्या अग्नीमध्ये सोडायचं आहे. प्रत्येक वेळी तमालपत्र सोडत असताना श्रीराम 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 या मंत्राचा जप करायचा आहे. अकराही तमालपत्र त्याच्यामध्ये सोडून दिले, वरून दोन चार अजून कापराच्या वड्या घाला आणि यातून पुन्हा जो धूर तयार होईल किंवा हे जे पेटायला सुरुवात होईल हे सगळ्या घरभर फिरवा, उंबरठ्यापासून घरातल्या चारही दिशांपासून सगळीकडे. आणि याची जी राख तयार होईल ही राख घराच्या समोर असणाऱ्या कुठल्याही एखाद्या झाडावरच्या कुंडीमध्ये टाकून द्या. बघा, या उपायाने तुमच्या घराची बांध खुली होईल, घरातील नकारात्मकतेचा नाश होईल, घरात सकारात्मकता येईल, घरातील वातावरण जे आहे ते पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जाईल. खरं तर लवंग असेल, वेलदोडा असेल, काळी मिरी असेल किंवा त्याच्यामध्ये घातलेलं जे कापराच्या वड्या असतील, ह्या सर्व गोष्टी निगेटिव्हिटी आकर्षित करण्यासाठी, नकारात्मकता शोषण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. जेव्हा तुम्ही तुळशीच्या मातीवरती या वस्तू प्रज्वलित कराल, तुळशीची माती ही अत्यंत पवित्र मानली जाते. या मातीवरती किंवा या मातीचा केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र फलदायी असतो. जेव्हा या मातीवरती तुम्ही या वस्तू प्रज्वलित कराल त्या क्षणात तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल आणि घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाईल. जेव्हा तुम्ही याच्यामध्ये एक एक तमालपत्र सोडाल, तमालपत्रामध्ये ही अट्रॅक्शन पॉवर खूप जास्त आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तमालपत्राची रेमेडीज ही अत्यंत महत्त्वाची आहे. जेव्हा या तमालपत्रावरती तुम्ही श्री प्रभू रामांचं नाव लिहून तुम्ही जेव्हा त्याच्यामध्ये प्रज्वलित कराल तेव्हा एका हो होमाचं, एका हवनाचं जे पुण्य आहे ते तुम्हाला लाभेल. तुमच्या घरातील नकारात्मकता संपेल आणि तुमच्या ज्या काही अपूर्ण असणाऱ्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतील. घरात चारही बाजूने सकारात्मकता येईल, लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल, घरातील जे वातावरण आहे ते अत्यंत पवित्र होऊन जाईल. बघा, अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, मात्र आजच्या या रामनवमीचा हा खरंच महत्त्वाचा उपाय आहे. सगळ्यांनी हा उपाय नक्की करा. या उपायाने पती पत्नीचं पटत नसेल तर पटायला लागेल, मुलांची चिडचिडपणा किरकिरपणा कुठेतरी कमी होईल, तुमच्या घरातील वातावरण पूर्ण बदलून जाईल आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. जिथे तुम्हाला नशीब साथ देत नव्हते तिथे नशीब साथ द्यायला लागतील आणि अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये तुम्हाला मार्ग मिळेल, ज्यामुळे तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, तुमची, तुमच्या घराची आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.